मंडळी, आजचा दिसणारा तिरंगा ध्वज येण्यापूर्वी भारताने पाच ध्वज पाहिले. परतंत्र्यापासून ते स्वतंत्र भारत अस्तित्वात येईपर्यंत भारताचे झेंडे कसे बदलत गेले तो प्रवास आपण पाहणार आहोत. मंडळी, भारताचा पहिला राष्ट्रध्वज सात ऑगस्ट एकोणीसशे सहा रोजी कलकत्ता, आताचे कोलकाता येथील पारसी बागान चौकात फडकवण्यात आला. हा तिरंगी ध्वज भारताचा पहिला झेंडा मानला जातो. या ध्वजावर लाल, पिवळा आणि हिरवा असे तीन रंगाचे तीन पट्टे होते. मध्यभागी वंदे मातरम हा शब्द आणि लाल पट्ट्यावर चंद्र सूर्य, तर हिरव्या पट्ट्यावर आठ कमळाची फुले असा हा झेंडा होता. भारताचा दुसरा झेंडा मादाम भिकाजी कामांनी यांनी एकोणीसशे सात मध्ये पॅरिसमध्ये फडकवला. मादाम कामा या भारताबाहेर राहून भारतातील ब्रिटिश राजवटीविरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी एक होत्या. एकोणीसशे छत्तीस साली त्या भारतात परत आल्या, तेव्हा त्यांनी हा ध्वज भारतात परत आणला. या झेंड्याचा वरचा पट्टा हिरवा, मधला पट्टा पिवळा, तर खालचा पट्टा केशरी होता. केशरी पट्ट्यावर चंद्र आणि सूर्य होते, तर हिरव्या पट्ट्यावर आठ तारे होते. एकोणीसशे सतरा साली लोकमान्य टिळक आणि डॉक्टर ॲनी बेझंट यांनी सुरू केलेली होमरूल चळवळ वेग घेत होती. या चळवळीदरम्यान या दोन नेत्यांनी भारतात तिसरा झेंडा फडकवला. याच ध्वजात पाच लाल आणि चार हिरवे पट्टे एका आड एक या पद्धतीने होते. यापूर्वीच्या झेंड्याप्रमाणे यावर कमळ नव्हती, उलट यावर सात तारे होते. हे सात तारे आकाशातील दिसणाऱ्या सप्तर्षीच्या आकृतीप्रमाणेच झेंड्यावर काढले होते. एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती आणि एकोणीसशे वीस सालापर्यंत आधी टिळक आणि नंतर महात्मा गांधींच्या नेतृत्वात भारताच्या स्वातंत्र्याची मागणी जोर धरत होती. एकोणीसशे एकवीस साली आंध्र प्रदेशातील बेजवाडा म्हणजे सध्याच्या विजयवाडामध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं. याच अधिवेशन दरम्यान पिंगली व्यंकय्या या काँग्रेस कार्यकर्त्यांनी एक झेंडा तयार करून तो महात्मा गांधींना दाखवला. यांनी तयार केलेल्या झेंड्यात लाल आणि हिरवे असे दोनच रंगाचे पट्टे होते. हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्माचं ते प्रतीक होतं. गांधीजींनी इतर सर्व धर्मांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी यात पांढऱ्या रंगाचा पट्टा समाविष्ट करायला सांगितला आणि देशाची प्रगती दाखवण्यासाठी चरख्याचं चिन्हही या झेंड्यात घेतलं गेलं. मंडळी, काँग्रेस पक्षाने केशरी, पांढरा आणि हिरवे पट्टे असलेला आणि त्यावर मध्यभागी चरखा असलेला झेंडा एक ठराव संमत करून स्वीकारला. हाच काँग्रेस पक्षाचाही झेंडा होता. एकोणीसशे तेवीस साली मे महिन्यात नागपूरमध्ये ब्रिटिश सत्तेविरोधात शांततामय मोर्चे निघाले. यावेळी हजारो मोर्चेकरी हा झेंडा घेऊन चालत होते. यावेळी शेकडो निदर्शकांना अटक केली गेली. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली घटना समिती स्वतंत्र भारताच्या कारभारासाठीचा व्यापक आराखडा तयार करत होती. स्वतंत्र भारताचा झेंडा कसा असावा हा प्रश्नही घटना समितीत चर्चेत आला होता. एकोणीसशे एकतीस साली स्वीकृत असलेला जो झेंडा होता त्यामध्ये चरख्याच्या जागी सारनाथच्या अशोक स्तंभावर असलेलं धर्मचक्र टाकण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर प्रत्यक्षात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भारत स्वतंत्र झाला अशी ग्वाही देताना तो दिल्लीच्या लाल किल्ल्यावर फडकावला आणि तो आजही अभिमानाने फडकत आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या Vedh dot com subscribe करायला विसरू नका.